हिवाळा येतोय, थंडगार हवेचा आनंद घ्यायचाय? मग चला माथेरानला. माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्ग, मजा आणि रिलॅक्सेशन सगळं एकाच ठिकाणी. सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance सोबत धम्माल एंटरटेनमेंट, जंगल सफारी, कॅम्प फायर आणि नाईट ट्रेक सारखं non stop thrill. Hotel Preeti Matheran. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
कुलदीप शेंडे हे आपले नगराध्यक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी आपण आहेत आणि या सगळ्यांनी आपण सगळ्यांच्या माध्यमातून कुलदीपजींना कोणत्याही परिस्थितीमध्ये खोपोली नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून निवडून द्यायचे. त्याचबरोबर या ठिकाणचं.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय खोपोली नगराध्यक्ष पदासाठी कुलदीप शेंडे जे आहेत खोपोली नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असणार आहेत. आमदार महेंद्र थोरवे यांनी घोषणा केलेली आहे. मूळ मुद्दा असा आहे की नगराध्यक्ष पदासाठी त्यांना संधी मिळालेली आहे. अजित पवार गटामध्ये डोकेदुखी झालेली आहे घारेंची, मग भाजपामध्ये तिकडे सुद्धा वेगवेगळे कार्ड वापरण्याचं प्लॅनिंग ठरतायत का? मूळ मुद्दा असा आहे की आगामी काळामध्ये जर आपण विचार केला तर शिंदेच्या शिवसेने अर्थात महेंद्र थोरवेंनी कुलदीप शेंडेंना एक चेहरा केलेला आहे, एक पक्षासाठी प्रामाणिक काम करणारा आहे, एक चेहरा सुशिक्षित खोपोली नगराध्यक्ष पदासाठी ते योग्य आहेत असंच म्हणायला लागेल. कारण त्यांचे वडीलसुद्धा नगराध्यक्ष राहिलेले शेतकरी कामगार पक्षाकडून, राजकीय वलय त्यांच्याकडे आहेत, लाडांचे सुद्धा ते खूप जवळचे आहेत. किंवा जर आपण बघितलं, मूळ मुद्दा असा आहे की त्यांना खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसमधून संधी मिळायला हवी होती, त्याच्यावरून खूप राजकारण झालं, मात्र काही मसूरकरांनी ते काय पद सोडलं नाही. मग कुलदीप शेंडे काही दिवस उपनगराध्यक्षपद राहिले. आता मात्र त्यांना चेहरा जो आहे शिंदेच्या शिवसेने केलेला आहे, त्यामुळे अनेक शिंदेच्या शिवसेनेमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न मग कोण करत होतं, कुलदीप शेंडेंना च्या ऐवजी दुसरा कोण उभे करण्याचा प्रयत्न कोण करत होतं, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. मात्र कुलदीप शेंडे जरी आत्ता पक्षामध्ये आले असले परंतु त्यांनी आमदारांना विधानसभेत केलेले काम, त्यांनी केलेली मदत आणि कायमस्वरूपी ते आमदारांसोबत हे राहिले. मग तटकऱ्यांची ऑफर होती, बाकीच्या भाजपची ऑफर होती, मात्र त्यांनी ऑफर घेतली नाही. त्यांनी मी आमदारांसोबत आहे, मी आमदारांचाच माणूस आहे, मी पक्षप्रवेश नंतर करेल, पण मी त्यांच्यासोबत आहे. आणि अनेकदा तटकऱ्यांनी फोन केले, घारे असतील, ठाकरे गटाने सुद्धा संपर्क साधला, मात्र त्यांनी आमदारांच्या विश्वासावर पूर्ण विश्वास ठेवून आज आमदारांनी त्यांची उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे एक कुलदीप शेंडेंची उमेदवारी जाहीर केल्यामुळे शिंदे गटामध्ये उत्साह संचारलेला आपल्याला दिसून येत आहे. मूळ मुद्दा असा आहे की आगामी काळामध्ये शेंडे आता कशा पद्धतीने परिवर्तन करतायत, मग राजकीय फायदा किती शिंदेच्या शिवसेनेला होतो, ते जिंकून येत आहेत का, आगामी आव्हानं त्यांच्यासोबत कुणाची असतील का, कुणासोबत त्यांची युती होते का, भाजपा काय करते, अजित पवार गटाची कुणाची युती होते, हे सगळे प्रश्न पडलेले आहेत. पण मात्र शिंदेच्या शिवसेनेकडून पहिली नगराध्यक्ष पदाची उमेदवारी घोषित झाली असं म्हणायला काय हरकत नाही. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.